Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. परंडा नगर परिषद निवडणुकीची मतमोजणी होण्यापूर्वी शहरात राजकीय नाट्यमय घडामोडींना वेग आला आहे. मतमोजणीसाठी अजून 2 आठवड्यांचा अवधी असताना जनशक्ती नगर विकास आघाडीचे उमेदवार समरजित सिंह सुजित सिंह ठाकूर, माजी आमदार सुजित सिंह ठाकूर यांचे सुपुत्र, यांच्या समर्थकांनी सोशल मीडियावर उपनगराध्यक्ष समरजित सुजित सिंह ठाकूर अशा आशयाचे बॅनर मोठ्या प्रमाणात व्हायरल केले आहेत. यामुळे परंडा शहराच्या राजकारणात एकच खळबळ उडाली असून मतमोजणीच्या निकालापूर्वीच उपनगराध्यक्षांचे पद जाहीर झाल्याने नागरिकांमध्ये विविध तर्कवितर्कांना उधाण आलंय. परंडा नगर परिषद निवडणुकीसाठी नुकतेच शांततेत मतदान पार पडले. प्रभाग क्रमांक 4 ब मधून जनशक्ती नगर विकास आघाडीकडून समरजित सिंह ठाकूर हे उमेदवार आहेत. त्यांची थेट लढत शिवसेना शिंदे गटाचे माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांचे सुपुत्र अजिम सौदागर यांच्याशी झाली आहे. मतदान होऊनही मतमोजणीला बराच अवधी असल्याने शांतता असताना ठाकूर यांच्या काही समर्थक आणि कार्यकर्त्यांनी अत्यंत आत्मविश्वासाने समरजित सिंह ठाकूर उपनगराध्यक्ष असल्याचा मजकूर असलेले बॅनर सोशल मीडियावर प्रसारित करण्यास सुरुवात केली आहे. जनशक्ती आघाडीचा विजय निश्चित असल्याचे ठाकूर समर्थकांचे म्हणणे आहे. मात्र निकालापूर्वीच थेट उपनगराध्यक्ष पदाचे पद घोषित करणे हे परंडा शहराच्या इतिहासात पहिल्यांदाच घडत आहे. त्यामुळे ही कृती राजकीय वर्तुळाचा चर्चेचा विषय ठरली आहे. या निवडणुकीत नगराध्यक्ष पदाची निवडणूक थेट जनतेतून झाली आहे, पण उपनगराध्यक्ष पदाची निवड निवडून आलेल्या नगरसेवकांमधून केली जाते. अशा परिस्थितीत प्रभाग क्रमांक 4 ब मधील निवडणुकीचा निकाल आणि नगर परिषद निवडणुकीतील संपूर्ण चित्र स्पष्ट होण्यापूर्वीच उपनगराध्यक्ष पदाचे बॅनर व्हायरल झाल्यामुळे अनेक राजकीय समीकरणे, आघाडीचे अंदाज आणि पॉलिटिकल मॅनेजमेंट बद्दलची चर्चा शहरात जोर धरू लागली आहे. समर्थकांच्या या कृतीने जनशक्ती आघाडीने निकालाबाबत कमालीचा आत्मविश्वास दाखवला आहे की हा केवळ मतदारांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न आहे, याबद्दल तर्कवितर्क सुरू आहेत. 21 डिसेंबरच्या मतमोजणीकडे आता केवळ परंडाच नाही तर संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. या बॅनरबाजीमुळे परंडाच्या राजकारणात कोणते नवे समीकरण जुळते हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.